बाबा, म्हणजे मलाही डिक्लेअर माहित नाही. तो म्हणाला मग 65व्या वर्षी त्यांचं अंग एवढं वळतय लवतय. मी म्हणलं हो लवतयच. ओ ते म्हणला मग मीही योग करायला काय हरकत आहे, माझंही वय तेवढंच आहे. मी म्हटलं काय हरकत नाही, आलायच बघायचाही योग तर करायचाही योग, घ्या जुळवून. हो जुळलंच योगा योगाने तर जुळलं. मग तो म्हणाला काय करू, मग काहीच नाही, आजच्या सारखी पहाटे टीव्ही लावा. आणि मग काय करू, टीव्ही लावले की रामदेव बाबा जसं करतील तसं करा. तो म्हणला लय सोपं. मग तर त्याने पहाटे टीव्ही लावला, रामदेव बाबा प्रगट झाले. ओ प्रगट झाल्याबरोबर ओ महाराज योगाच्या आसनाची पहिली सुरुवात आसन घालून होते. आसन माहिती आहे सगळ्यांना. योगामध्ये दोन आसनाला प्राधान्य आहे, एक सुखासन आणि दुसरं पद्मासन. पद्मासन आहे, पद्मासनाने सुरुवात होते. मग पद्मासन घालावं. ओ मग महाराज त्याने काय केलं, पद्मासन घालायसाठी आता सुखासन सोपं आहे, आता बसलोय आपण सगळे सुखासनात आहे, उगा आता तासभर बळजबरीनं बसलोय आपण बी सुखासना. महाराज तो भाग निराळा, पण ह्याला सुखासन म्हणते. महाराज पद्मासन जरा जड गोष्ट आहे. पद्मासनात उजवा पाय उचलायचा, डाव्या मांडीवर ठेवायचा, डावा उचलायचा, उजव्या मांडीवर ठेवायचा, हात जमिनीवर टेकवायचा आणि झोका खेळायचा. महाराज चला पद्मासन काय आहे तर उजवा पाय डाव्या मांडीवर, डावा पाय उजव्या मांडीवर. मुद्दा एक ठळक आहे पद्मासन. आणि मग ह्यानेही काय केलं, उजवा पाय उचलला. आता 70व्या वर्षी अचानक योगाला बसलेल्याच्या जीवनात पाय उचलायचा तरी योग राहील का? हो तर नाही. हो पण याला योगच करायची खुमखुमी आहे, म्हणून त्याने उजवा पाय महाराज जोर जोरात उचलायला सुरुवात केली. ताकद लावून उचलला, गुडघ्यापर्यंत आला, पण मांडीकडे काय पाय सरकायला तयार नाही. याने महाराज होती नव्हती तेवढी दोन भाकरी खाल्लेली ताकद सगळी त्या पानाला लावली आणि मांडीवर पाय ओढून घेतला. उजवा पाय डाव्या मांडीवर बसला. आता डावा हलायला तयार नाही. हो जागाच सोडायला तयार नाही, तरी पण हे ताकद लावायचं, ताकद लावायचं, कसं तरी दोन बोट जागा सोडली. हो आता मात्र पाय उचले ना, तेवढ्यात नातू जवळून चालला आणि नाताला हाक मध्ये, पप्प्या ये इकडं. आला ते काय म्हणला आजोबा? म्हणला उग 2 मिनिट थांब. म्हणले काय? काय नाही, एवढा पाय मांडीवर ठेवायसाठी मला मदत कर. हो तो म्हणाला बरं. आणि मग त्या पप्प्याने महाराज ताकद लावली, ह्याची ताकद दोघांच्या ताकदीत पाय उचलायला नवनाथ महाराज सुरुवात झाली. ओ कसा तरी उचलून उचलून गुडघ्यापर्यंत आला. तिथून पुढं महाराज पायाने हलायचं बंद केलं आणि मग म्हणाला हे म्हातारं, पप्या उग थोडं राहिले, जरा तुझी ताकद दाखवच. आणि मग पप्याने असा पाय दिला, असा पाय वडला. ओ मांडीवर टेकला का नाही माहित नाही, पण गुडघ्यात काड वाजला. <laughs> योगच संपला. ओ महाराज पोरांच्या मुळावर आला योग. <laughs> मुद्दा असा, म्हणून लय कुटाण्याच्या नादी पडायचं नाही. याच्याबरोबर महाराज म्हणून योगाचे अधिकारी व्हायला गेलो तर त्रासक्लेशोधिकतरस्तेषां आसक्त चेतसाम या उक्ती न्यायानं चला पुढं कठीण आहे. मग म्हणजे आता काय करावं? तर महाराज म्हणतात अगदी सोपं करावं, स्वल्प वाटे चला जाऊ, वाचे गाऊ विठ्ठल. ओ महाराज, ह्या कुटाण्याच्या नादाला नको, सोपी वाट निवडू आणि सोप्या वाटेनं भक्ती करायला काही हरकत नाही. मग सोपी वाट कोणती आहे? तर महाराज भक्ती पंथ बहु सोपा पुण्य नागव्या. पण ही भक्ती नेमकी कोणती आहे? नामसंकीर्तन साधन पै सोपे. ओ महाराज किती सोपं आहे हे, तर नामा म्हणे फार सोपे हे साधन, वाचे नाम घेणे इतुकेची. मग म्हणले तुकोबाराय नामदेव महाराज सगळ्यांनी सोपं तुमच्या आमच्या समोर आणून ठेवलं, इतकं सोपं आणून ठेवलं, इतकं सोपं आणून ठेवलं की महाराज एकनाथ महाराज तर म्हणले ओ कामामध्ये काम काही म्हणा राम, महाराज तुकोबाराय म्हणतात. आणि नाथ महाराज तर म्हणतात दळिता कांडिता हरी बोला. ओ तुमचा प्रपंच करा आणि महाराज काय करा तर नामस्मरण करा. ओ इथपर्यंत आणून ठेवलं. आणि मग निरीक्षणा अंती ही सगळीकडं फिरत राहिली संत मांदियाळी. ओ निरीक्षण करत कोण कोण संसार करत करत महाराज नामस्मरण करतय, त्यांना एक कुणी दिसेना. आणि मग त्यांना वाटलं यांना आवडतंय काय, तर मग त्यांनी आपल्या आवडीचा विषय महाराज काय केला, समोर ठेवला. आणि आवडीचा विषय निघाला तो म्हणजे महाराज तुमचा आमचा ओ महाराज छोटा मोठा प्रपंच, ज्याच्यासाठी आपण अहोरात्र उठल्यापासून झोपेपर्यंत काम करतोय. आणि मग या संत